हाय एव्हरीवन, तर आजच्या या ब्लॉकबस्टर बंपर धमाका ऑफर अशा शॉपिंग ब्लॉगमध्ये तुमचं खूप सारं मनापासून स्वागत आहे. तर आजचा हा ब्लॉग अगदी विशेष आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर ऑफ आहे sale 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 the brand hub. इथे तुम्हाला बेस्ट ब्रँड्स आणि स्मार्ट प्राईज मिळणार आहेत. तुम्हाला इथे kids wear, ladies wear, men's wear याच्यावर पूर्ण ऑल सर्व फॅब्रिकवर तुम्हाला खूप सारे ऑफर्स मिळणार आहेत. तर या ऑफरवर तुम्हाला 80% ऑफ असणार आहे. तर तुम्ही नक्की या आणि व्हिजिट करा. तर इथे कसं यायचं आहे, तर इथे तुम्हाला खडकपाडा सर्कलला आल्यावर दिलशान ज्यूस सेंटरच्या बाजूला the Rock Mount commercial hub he building आहे. तर तिथे यायचं आहे आणि तुमची मनपसंत अशी शॉपिंग करायची आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर तुम्ही पाहू शकता इथे एंट्री केल्यावर हा अगदी मेन सेक्शन्स आहे. तर यामध्ये तुम्हाला सर्व साईजमध्ये म्हणजेच small, large, XL, XL to 5XL पर्यंत trouser, shirts, short, T shirt, formal, partywear, formal, daily wear असे सर्व प्रकारचे शॉर्ट्स, ट्राउझर सर्व प्रकारचे मिळणार आहेत. तर तुम्ही पाहू शकता हे किती मोठ्या प्रमाणात इथे आहे. तुम्हाला इथे अगदी त्यांनी ब्रँड हबमध्ये दिलेलं आहे की तुम्हाला एक्सचेंज सुद्धा करून मिळणार आहे, पण तुम्ही परचेस केलेल्या 2 दिवसामध्ये तुम्हाला ते एक्सचेंज करून मिळणार आहे. तुम्ही सर्व शॉपिंग केल्यावर तुम्ही इथे पाहू शकता इथे तुम्हाला परफ्यूम आणि डिओवर सुद्धा मोठ्या प्रमाणे म्हणजे बंपर ऑफर आहे. तर तुम्ही पाहू शकता पूर्ण सायझेसमध्ये तुम्हाला सर्व आहे आणि तुम्हाला बिल कंपल्सरी असणार आहे. तर मी व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेल सांगितलेला आहे. आणि इथे तुम्हाला ट्रायल रूमसुद्धा आहे, म्हणजे तुम्ही तुमच्या साईजने कपडेसुद्धा घेऊ शकता. गिफ्टिंग द्यायला तर तुम्हाला लग्नासाठी किंवा स्वतःसाठी सुद्धा तुम्ही शॉपिंगसाठी अगदी अमेझिंग असे ही ऑफर आहेत. तर नक्की तुम्ही व्हिजिट करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. गुढीपाडव्यासाठी सुद्धा तुम्हाला स्पेशल अशी ऑफर राहणार आहे. तर 5000च्या खरेदीवर तुम्हाला 5000चा परफ्यूम फ्री मिळणार आहे. तर वाट कसली बघताय, चला शॉपिंग करायला.
मिळतील. दादा, आम्हाला 2-3 हे दाखवा ना, जीन्स आणि ट्राउझर दाखवा जरा. हे बघा, तर ही 34 साईजमध्ये आहे आणि पहा कलर सुद्धा सुंदर आहेत. आणि यामध्ये हे पहा, अगदी छान अशा या ट्राउझर आहेत. हे पहा, आणि कलर सुद्धा तुम्हाला सर्व याच्यामध्ये मिळून जातील. हे पहा, तर लेडीज आणि किड्स वेअरसाठी तुम्हाला फर्स्ट फ्लोअरला जायचं आहे. पहा, आपण आता फर्स्ट फ्लोअरला जातोय. हे पहा, इकडे तुम्हाला ॲरो दिलेला आहे. तर आता आपण चला, तर आपण फर्स्ट फ्लोअरला आलेलो आहोत. आणि हे पहा, इथे पण अगदी छान अशा ह्या लेडीज कुर्ती लावलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता, 500 रुपयाला एक आहे आणि 2 पीस घेतले तर तुम्हाला 9. तर हे पहा, किती सुंदर असे आहे. तर इथे तुम्हाला स्मॉल साईजपासून ते लार्ज एक्सेल, डबल एक्सेल आणि 4XL पर्यंत तुम्हाला ऑल साईजच्या कुर्तीज मिळतील. पहा, इथे सुद्धा हा 500 रुपयाला आहे. किती सुंदर आहे. हळदींसाठी वगैरे आता लग्न सीझनमध्ये हवा असेल तर पिवळ्या कलरमध्ये हा पहा आणि सुंदर आहे. तर तुम्ही पाहू शकता, याचा कपडा सुद्धा, फॅब्रिक सुद्धा खूप छान आहे आणि हा सुद्धा 500 रुपयाला आहे. ह्या साईजमध्ये आहे, स्मॉल आणि मीडियम साईजमध्ये आहे. आणि हे पहा, लेडीज जीन्स आहेत. तर ह्या प्रत्येक साईजनुसार तुम्हाला आहेत. हे पहा, ही 26ची साईज आहे. ही 600 पासून 600ला एक आहे आणि 1100ला 2 आहेत. हे पहा, तर इथे तुम्हाला वेस्टर्न हे पहा अगदी अशा छान हे मिळतील. हे पहा, जीन्स सुद्धा छान आहेत आणि सगळे कलर आणि साईजेस तुम्हाला इकडे मिळून जातील. हे तुम्हाला ह्या अगदी छोट्यातली छोटी साईज सुद्धा तुम्हाला इथे मिळून जाईल. हे पहा, सर्व याचे कलर सुद्धा आहेत. तर इथे तुम्हाला लेडीज कुर्तीमध्ये प्लस साईजमध्ये सुद्धा कुर्तीज अवेलेबल आहेत. हे पहा, असा हा एक छान कुर्ती आहे. एक 300ला आहे आणि दोन घेतला तर तुम्ही 500ला आहेत. आणि व्हरायटी पाहू शकता किती सुंदर आहेत आणि सर्व सायझेस तुम्हाला इथे अवेलेबल मिळतील. हे पहा, अगदी तुम्हाला वेस्टर्न म्हणा अशाच प्रकारे सुद्धा हा आहे. तर तुम्ही अगदी छान असे आहेत, साठी सुद्धा छान ऑप्शन्स आहेत. तर हे पहा, स्कर्ट्स आहेत तुम्हाला इथे पाहायला मिळतील. हे पहा, तुम्ही पाहू शकता खूप सुंदर कलेक्शन आहे आणि यामध्ये तुम्हाला क्वालिटी सुद्धा छान दिलेली आहे. तर एक पीस तुम्हाला 400 रुपयाला आहे आणि दोन घेतले तर 700 रुपये. तर लहान मुलांपासनं मोठ्यांच्या साईजपर्यंत तुम्हाला हे छान असे आहेत. आणि तुम्ही फॅब्रिक पहा, खूप सुंदर आहे. हे पहा, टी शर्ट्स आहेत. हे पहा, आणि इथे सुद्धा तुम्हाला सर्व प्रकारची व्हरायटी मिळेल. हे पहा, तर हे पहा, इथे किड्समध्ये तुम्हाला किड्समध्ये एक तुम्ही घेतला तर 200 रुपयाला आहे आणि 3 पीस घेतले तर 500 रुपयाला आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान अशी ही ऑफर आहे. आणि हे पहा, हा दादा आपल्याला की नाही बंपर ऑफर, तर ह्या बंपर ऑफरमध्ये तुम्ही नक्कीच खरेदी करा. तर इथे हे पायजमा दिलेला आहे, ये कैसा आहे आणि हे दोन्ही तुम्हाला सेम आहे. 200ला एक पीस आणि 3 पीस तुम्हाला 500ला मिळून जाते. 2 पीस 100ला आहेत. तर ह्या 2 पीस 100ला दिलेले आहेत. हे पहा, अगदी छान आहेत आणि सगळे कलरफुल असे दिलेले आहेत. इथे गर्ल्सला गर्ल्स शॉर्ट दिलेले आहेत, 100 रुपयाला एक आहे आणि क्वालिटी आहे की शर्ट दिलेले. तर हे पाहू शकता तुम्ही, हे सुद्धा 200 रुपयाला आहे. तर तुम्ही किंमत बघा आणि इथलं फॅब्रिक.
तर आता इथे हे मिक्स कलेक्शन दिलेलं आहे, हे पहा. तर इथे हे कोणताही एक पीस तुम्ही घेऊ शकता जो 100 रुपीजला आहे. हे पहा, तर अशा प्रकारे हे 100 रुपीजला दिलेले आहेत. इथे सर्व ब्रँडेड हे सुद्धा 500 रुपयाला आहेत आणि पाहू शकता किती सुंदर आहेत. तर इथे तुम्हाला हे लेडीज टॉप आहेत, तर हे प्लस साईजमध्ये आहेत. हे पहा, ते सुद्धा खूप सुंदर आहेत. हे पहा, म्हणजे तुम्हाला इथे आल्यावर प्रश्न पडेल की कोणतं घेऊ आणि कोणतं नाही. हे पहा, वेस्टर्नसाठी आहे, तुम्हाला पार्टीवेअर आहे, असं सर्व प्रकारचं तुम्हाला एकाच छताखाली मिळून जाईल. हे पहा, दादा मला हा दाखव. तर हे पहा, अगदी तुम्ही पाहू शकता हा वेस्टर्न किती सुंदर आहे आणि किंमत सुद्धा अगदी कमी आहे याची. तर हे पहा, हा सिंगल पीस तुम्हाला 400 रुपयामध्ये आहे. तुम्ही मला ऑफरमध्ये 400 रुपयाला आहे आणि 2 पीस घेतले तर 700ला आहे आणि 3 पीस घेतले तर 900ला आहे. हे पहा, हे प्लस साईजमध्ये तुम्ही पाहू शकता हा किती सुंदर असा पार्टीवेअर आहे आणि हा तुम्हाला 600 रुपयामध्ये मिळून जाईल. तर हे पहा, हा सुद्धा सुंदर पीस आहे. हे पहा, आणि 600 रुपयाला आहे. मध्ये तुम्हाला असे हे सर्व प्रकारचे हे मिळतील आणि हे 600 रुपयाला एक आहे आणि 1000 मध्ये 2 आहेत. तर तुम्ही पाहू शकता किती कलेक्शन आहे.